शपथ घ्या की आम्ही भ्रष्टाचार.
आज या ठिकाणी आपल्या शिवजन्मभूमीच्या कन्या खऱ्या अर्थानं आपल्या शिवजन्मभूमीचा नावलौकिक त्यांनी आपल्या कार्यातून या ठिकाणी वाढवलेला आहे. आपल्या नारायणगाव परिसरातील आणि येडगाव परिसरातील खऱ्या अर्थानं शेतकरी कुटुंबातील या दोन कन्या कुमारी दिव्या संतोष भोर आणि कुमारी रचना उर्फ संपदा संतोष कोल्हे या दोन्ही कन्यांनी काल जी लोकसेवा आयोगाची रिझल्ट लागला त्यामध्ये दिव्या संतोष भोर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं कामगिरी करत असताना राज्यामध्ये प चौथा क्रमांकानं ती उत्तीर्ण झाली. या या अगोदरसुद्धा ती कृषी सहाय्यक म्हणून तिला त्यामध्ये यश आलं होतं आणि कालच्या याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं तिने महाराष्ट्र राज्यामध्ये चौथी ती डेप्युटी डायरेक्टर ॲग्रिकल्चर म्हणजे कृषी उपसंचालक म्हणून तिने पोस्ट प्रदान केलेली आहे. खऱ्या अर्थानं शेतकरी कुटुंबातील सन्माननीय संतोष भाऊ भोर ह्या नारायणगाव परिसरामध्ये संतोष कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून येडगाव या ठिकाणी कार्यरत होते आणि शेती व्यवसायाच्या माध्यमातून हे कुटुंब गरीब कुटुंब प्रतिकूल परिस्थितीमधून सुद्धा त्यांनी मुलींना चांगलं शिक्षण दिलं आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं ही र आपली मा जुन्नर तालुक्याची कन्या ही घवघवीत यश मिळून या ठिकाणी यश संपादन केले. नारायणगाव ग्रामपंचायत आदरणीय भाऊ भाऊ पाटे व त्यांचा सर्व मित्र परिवार, सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं तिचाही या ठिकाणी सन्मान होते. आणि दुसरी कन्या आपल्या नारायणगावातील आमच्या कोल्हे परिवारातील कुमारी संपदा उर्फ रचना संतोष कोल्हे खऱ्या अर्थानं प्रतिकूल आणि कष्टकरी कुटुंब, स्वतःचा संतोष भाऊ नेहमी सातत्याने शेती व्यवसायाच्या माध्यमातून दुग्ध व्यवसाय असेल एवढंच नव्हे तर दुसऱ्याच्या शेतावर पंप फवारणी करण्यासाठी, मोलमजुरी करण्यासाठी संतोष भाऊ खऱ्या अर्थानं काल जो रिझल्ट आला सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. अतिशय म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमधून सुद्धा त्या संपदानं अतिशय घवघवीत यश, ती राज्यामध्ये सतरावी आली आणि ओ बी सीमध्ये पाचवी आली, तिने सुद्धा असं चांगल्या प्रकारचं घवघवीत यश संपादन केलं. या दोनही आपल्या शिवकन्यांचं मी नारायणगाव ग्रामपंचायत असेल, सर्व ग्रामस्थ असेल यांना यांच्या वतीनं आदरणीय भाऊ भाऊ पाटे व त्यांचा सर्व मित्रपरिवार, संतोषदादा वाजगे असतील, विकाजी तोडकरी असतील व सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय गुलाबशेठ नेरकरसुद्धा येडगावचे ग्रामस्थ, हर्षलभाऊ गावडे असतील, हे या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या सर्वांच्या वतीनं या दोनही शिवकन्यांचं मी या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम छत्रपती शिवरायाच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि आज शिवजन्मभूमीमधल्या ह्या दोन्ही कन्या या ठिकाणी दिव्या संतोष भोर आणि रचना संतोष कोल्हे दोन्ही ह्या कन्यांनी जे भवभव भव घवघवीत यश संपादन केलेलं आहे त्याबद्दल आपण या ठिकाणी आदरणीय भाऊ पाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हा जो काही त्यांचा सहकुटुंब या ठिकाणी जो उचित असा सन्मान ठेवलेला आहे. प्रथमतः मी येडगाव ग्रामस्थांच्या वतीनं आपणा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देत असताना काळ्या आईची सेवा करणारे या ठिकाणी हे दोन्ही परिवार आहेत. खरं तर संतोषच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं, त्यांच्या दोन्ही मुलगी कृषी सहाय्यक म्हणून या पदावरती नियुक्त झाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये दिव्यानी या ठिकाणी एम पी एस सीची परीक्षा देऊन ते राज्यामध्ये चौथी आलेली आहे आणि या ठिकाणी रचना ही सतरावी आणि ओ बी सीमध्ये पाचवी आलेली आहे.
आज खऱ्या अर्थाने शिवजन्मभूमीला सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, त्यातल्या त्यात नारायणगाव परिसराला, कारण आपल्या दोन्ही कन्या आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं नावलौकिक वाढवायचं काम निश्चित स्वरूपात केलं आहे. आणि मला निश्चित स्वरूपात आनंद आहे की आमचा सहकारी मित्र दोन्ही संतोष हे दोन्ही पुढं मागं शाळेमध्ये असताना अत्यंत, हेमंत भाऊंनी सांगितलं की अत्यंत कष्टमय जीवन जगत असताना सुद्धा शिक्षणाची कास सोडलं नाही. आणि मला वाटतं आज खरोखर सिद्ध झालं की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि त्या माध्यमातून आपल्या ह्या कष्टकरी समाजामधल्या मुलींचं आज सगळं महाराष्ट्रभर डंका गाजतोय. मनापासूनचं ह्या दोन्ही कन्यांना अभिनंदन आहे. कारण अशाच पद्धतीचं सत्कार समारंभ आयोजित, मला जेव्हा आशिष सरांचा फोन आला की भाऊ आपली पुतणी आज महाराष्ट्रामध्ये चौथी आलेली आहे, खूप फार आनंद आणि अभिमानाचा क्षण होता. मी म्हटलं आपण हे सगळं आपली जी वैभव आहे, ग्राम वैभव आपलं गावाचं, तिथं आपण त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करू. हा छोटेखानी जरी सत्कार समारंभ असला तरी जो शिवजयंती उत्सव आपला आहे त्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या दोनही कन्यांना शिवजयंती उत्सवाचा मी मनापासूनचं त्यांना बोलवणं देतोय की आमंत्रण देतोय की या दो उत्सवाला आपण सगळ्यांनी येऊन या उत्सवाचा सुद्धा सन्मान वाढवावा. कारण या दोन्ही मुलींनी आपल्यासाठी निश्चित स्वरूपात अभिमानाचा क्षण आपल्या सर्वसामान्य जीवनामध्ये आणला आहे. आणि मला ह्यामध्ये एवढंच अपेक्षित आहे की सत्कार समारंभ यासाठी केले पाहिजे की यांच्यापासून अनेक लोकांनी, अनेक मुलांनी प्रेरणा घेतली पाहिजे. आणि खरोखर संतोष भाऊंच्या बाबतीत सांगायचं झालं तर टाकी मारणारा माणूस, त्याची मुलगी आज एवढ्या फवारणी करणारा, याची मुलगी आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जाते. किंवा संतोषच्या बाबतीत सुद्धा वेगळं काही नाही, आम्ही सगळ्यांनी स्वतःचं आयुष्य समोर बघितलं या सगळ्या मुलांची धडपड आणि त्यावेळची परिस्थितीसुद्धा. आज त्या माध्यमातून जी उंची यांनी मिळवली, मनापासूनचं त्या दोघांनाही दोघींनाही मी अभिनंदन करतो. समस्त नारायणगावकर असताना किंवा समस्त आज येडगावची सुद्धा सगळी मान्यवर इथं मंडळी उपस्थित आहे त्यांच्याही वतीने, त्याचबरोबर नारायणगाव वारुवाडी जिल्हा परिषद गटाच्या वतीने असेल किंवा शन्व शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या वतीने या दोनही कन्यांचं मनापासूनचं मी अभिनंदन करतो. आणि मला वाटतं एक वाक्य याला समर्पक आहे, अश्रूंची झाली फुले आणि कष्टांचे झाले मोती. मला वाटतं हे अत्यंत समर्पक वाक्य या गोष्टीसाठी असलं पाहिजे. मी मनापासूनचं दिव्या संतोष भोर आणि रचना संतोष कोल्हे दोघंही संतोष आहेत आणि दोघंही वर्गमित्र म्हणायला हरकत नाही, पुढं मागं एखाद्यावर पुढं मागं असतील. या दोघांनाही मनापासूनचं अभिनंदन करतो की त्यांनीसुद्धा जे संस्कार केले, जी शिक्षणाची त्यांना मुलांना आवड होती ती जोपासायचं काम केलं. मी मनापासून त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा या दोनही मुलींना मी खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर खरं तर आज बनकरताई इथं उपस्थित आहेत विश्वर, त्यांचंसुद्धा पंचायत समितीला भरघोस मतांनी निवड झाली, त्यांचंसुद्धा मी मनापासूनचं अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सर्वप्रथम तुम्ही सर्वांनी माझा इथे आणि माझ्या कुटुंबाचा, आमच्या दोघींचाही इथे सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. सर्वप्रथम मी माझ्या आईवडिलांची पुण्याई म्हणून इथं आहे हे मी पहिल्यांदा व्यक्त करते. दुसरं म्हणजे माझ्यासाठी खूप गर्वाचा क्षण होता जो मला इंटरव्ह्यूमध्ये पण तिथं ज्या प्रश्नांची उत्तरं देताना माझी सुरुवातच शिवजन्मभूमी जुन्नर इथून झाली आणि त्यामुळंच मला असं वाटतं तिथं माझा कॉन्फिडन्स आला. इंटरव्ह्यूला पण मी राज्यामध्ये चांगल्या इंटरव्ह्यूच्या स्कोअरमध्ये आहे, त्याबद्दल मला ह्या जन्मभूमीचं सगळ्यात प्रथम मी शतशः नमन करते. यानंतर मी सध्या पण कृषी सेवक म्हणून जॉईन आहे नाशिकमध्ये आणि तेव्हा पण मी माझे हंड्रेड पर्सेंट दिले जोपर्यंत मी एम एस सी केली, जेवढे माझे नॉलेज होते शेतकऱ्यांना देण्यापर्यंत, कारण त्या सभेत पण कृषीभूषण शेतकरी होते आणि सर्वांचं पण मी मनापासून आभार मानते. आणि त्यानंतर माझी जी सहकारी आहे माझी ज्युनियर रचना, आम्ही दोघींनी पण राहुरीमध्ये एकत्र अभ्यास केला आहे, तिला पण खूप खूप धन्यवाद, तिच्या कुटुंबाला पण खूप खूप धन्यवाद आणि इथं जम जमलेल्या सर्व ग्रामस्थांना पण खूप खूप धन्यवाद. Thank you.
माझं नाव रचना संतोष कोल्हे आणि मी आपल्या नारायणगावचीच रहिवासी आहे. तर मला तर मला पण सगळ्यात पहिल्यांदा कॉ इंटरव्ह्यूमध्ये जेव्हा त्यांना कळलं ही जुन्नरची आहे, तर माझ्या सगळ्यात पहिला क्वेश्चन तर जुन्नरवरतीच झाला होता. तिथूनच मला पण कॉन्फिडन्स मिळाला होता इंटरव्ह्यूमध्ये पुढे जाण्याचा. आणि जसं जसं इंटरव्ह्यू पुढे गेला तसं इंटरव्ह्यूमध्ये पण मला छान मार्क्स आले. त्यात कुठेतरी माझं शिवजन्मभूमी जुन्नरवरून मी आहे याचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन मला त्या इंटरव्ह्यूमध्ये झालं होतं.
आणि अ, त्याचबरोबर माझे सगळ्यात सगळ्यात पहिलं म्हणजे माझं यशाचं जर श्रेय कोणाला द्यायचं असेल तर ते माझे आईवडील, ज्यांनी मला संधी दिली एवढा शिक म्हणजे इत- इथपर्यंत येण्यासाठी. मला तू फक्त लढ आणि कर हे माझ्या पप्पांचे वाक्य, म्हणजे त्यांच्यासाठी मी खूप म्हणजे आज मला हे होत आहे, त्यांनी मला खूप दिलं. त्याचबरोबर माझे जे लहानपणापासूनचे शाळेतले शिक्षक सर्व, मी प्राथमिक शाळेत शिकले तिथपासून ते आपल्या गुरुवर रापा सबनीसमधले माझे काकाच मला होते सर म्हणून, त्यांनी पण त्यांचा पण मला खूप मोठा सपोर्ट होता यामध्ये. माझे रापा सबनीसमधले सर्व शिक्षक, त्याचबरोबर मा- मी जे क्लासला होते भूमकर सर, संकल्प क्लास आमचा, ते क्लास क्लासचे पण शिक्षक, ह्या तेव्हापासूनच मला खरं तर म्हणजे बळ आलं होतं. तेव्हापासूनच मला खूप अभ्यासामध्ये म्हणजे यश संपादन करता आलं. त्याच त्यानंतर आता राहुरीमध्ये पण दीदी आणि मी एकत्रच होतो अभ्यासाला. तर ही सगळी माझी जन जर्नी जी होती ती खूप अशी म्हणजे थोडीशी किचकट होती, पण मी ती पार केली. त्यानंतर ह्या नारायणगावमध्ये जिथं मी लहानाची मोठी झाले तिथंच आता माझा हा सत्कार असा होतोय. आणि त्या ज्या मातीमध्ये मी मोठी झाले त्या मातीमध्येच मला असं एवढं सगळ्यांचा स- सत्कार करून असं जे प्रेम भेटतंय त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि खूप आनंद झालाय मला पण एवढा सगळा म्हणजे सत्कार सोहळा आपला जो होतोय. आणि अ, शिवाजी महाराजांना वंदन करून एवढंच म्हणते की आता जी मला संधी मिळाली आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जे क्लास वन अधिकारी म्हणून कृषी क्षेत्रामध्ये, तर मी मी पण माझ्या ज्या संधीचं पूर्णपणे सोनं करेल आणि शेतकऱ्यांसाठी काम करण्याची ही संधी मिळाली तिचं सोनंच करण्याचा प्रयत्न करील आणि शेत एकनिष्ठ राहून माझा पुढचा प्रवास करेल.